शाळेत असताना सर्वजण आतुरतेने वाट पाहतात ती म्हणजे उन्हाळ्यातल्या सुट्टीची. कोणी गावी जायचं तर कोणी आई वडिलांसोबत थंडगार ठिकाणी फिरायला जायचं. गावी जाऊन आंबे खाणे, मित्रमैत्रिणींसोबत घड्याळ न पाहता खेळणे, ह्या सगळ्या गोष्टी मोठे झाल्यावर एक सुखद आठवणींमध्ये रूपांतरित होतात. अशाच काही गोड आठवणी नवरी मिळे हिटलरला फेम लीला म्हणजेच अभिनेत्री वल्लरी विराजने सांगितल्या आहेत. शाळेत असताना समर वेकेशनमध्ये मी सकाळी लवकर उठून खेळायला जायचे, सायकल चालवायचे. आई मला आणि माझ्या भावाला राणीच्या बागेत आणि नॅशनल पार्कला फिरायला घेऊन जायची. आम्ही उन्हाळ्याच्या सुट्टीत आजीकडेही राहायला जायचो आणि बर्फाचा गोळा खायचो. सध्या या सगळ्या गोष्टी सांगताना लहानपणीच्या गोड आठवणी डोळ्यासमोर आल्यात. सध्या तर मुंबईत इतकी गरमी वाढली आहे, तेव्हा मी स्वतःची काळजी घेण्यासाठी रात्री पाण्यात किंवा दुधात सब्जा भिजत घालते आणि दिवसभर ते पाणी पिते. दही खाते, लिंबू सरबतही पिते. बाहेर जाताना डोक्यावर सतत स्कार्फ असतो. सनस्क्रीनचा वापरही खूप करते, कारण अभिनेत्री असल्यामुळे त्वचेची काळजी घ्यावी लागते. या व्यतिरिक्त मी कॉटनचे लूज कपडे घालते, जेणेकरून ते घाम शोषून घेईल. अशा उन्हाळ्यातल्या काही खास आठवणी वल्लरी विराजने यावेळी सांगितल्या आहेत. तर वल्लरी साकारत असलेलं लीला हे पात्र तुम्हाला कसं वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.